नमस्कार माता भगिनींनो, तुमच्यासाठी एक खुश खबर आहे, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज आहे 23 डिसेंबर, म्हणजेच अधिवेशन झाल्यानंतरचा तिसरा दिवस. तर माता भगिनींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट दिलाय, महत्त्वाची माहिती दिली. ती माहिती काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार माता भगिनींनो, मी NitinkendreVlogs नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. चला तर मग जाणून घेऊया लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठं अपडेट काय आहे आणि पैसे कधी मिळणार, कधी मिळणार हा प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला होता. आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि तो दिवस आलेला आहे. तो दिवस म्हणजे पैसे कधी भेटणार. तर माता भगिनींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर जाणून घेऊया की हे पैसे कोणाला जमा झालेले आहेत. तर माता भगिनींनो, ज्यांची KYC पूर्ण आहे, ज्यांचे बँकेचे खाते आधारला लिंक आहे, त्याच माता भगिनींना हे पैसे पडलेले आहेत. तर माता भगिनींनो, इथून मागं जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे जे 5 हप्ते होते ते लाडक्या बहिणीला त्यांच्या बँक खात्यामध्ये पडलेले आहेत. आणि हे जे 2 दिवसापासून जे पैसे पडतायत ते 6व्या हप्त्याची रक्कम आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीला नोव्हेंबरपर्यंत 7,500 रुपये जमा झाले. पण ज्या महिलांना आता 6व्या हप्त्याची ओढ लागली होती त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडक्या बहिणीला त्यांच्या बँक खात्यामध्ये आज दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळपासनं त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आपण मॅसेज पण दाखवूया स्क्रीनवरती की लाडक्या बहीण योजनेला 1500 रुपये पडलेला आपल्याकडे मॅसेज पण आहे, तो आज संध्याकाळी 6:30चा आहे. तर लाडक्या बहिणींनो, काही न्यूजपेपरवरती, समाज माध्यम जे सोशल मीडियावरती आज मॅसेज व्हायरल झाले, आज न्यूज व्हायरल झाले, हेडलाईनवरती आलं की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आज पडणार, आज लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पैसे जमा होण्यास सुरुवात, असं खूप अपडेट आलं. पण आज सकाळी TV9, ABP माझा, साम TV अशा अनेक जे वृत्तपत्रे आहेत त्याच्यामध्ये आजच्या हेडलाईनला बातमी होती की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आजपासून टाकण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मंत्री आदिती तटकरे यांनी पण असं सांगितलं की लाडक्या बहिणीचे पैसे हे आचारसंहितेमुळे थकलेले होते, थांबलेले होते आणि आता ती आचारसंहिता संपलेली आहे आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलं होतं की हे हिवाळी अधिवेशन जे नागपूरला चालू होतं ते संपल्या संपल्या तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल त्यांच्या म्हणण्यानुसार. आणि आदिती तटकरे मंत्री यांनी पण आज सांगितलं की लाडक्या बहीण योजनेच्या खात्यावरती 1,500 रुपये पैसे पडायला तयार म्हणजे पडत आहेत. तर माता भगिनींनो, सगळ्याला वाटलं होतं की 2100 रुपये पडणार, पण हे 2100 रुपये कधी पडणार हा विषय सगळ्यालाच माहीत होता, पण 2100 रुपये पडले नाहीत. आता जे डिसेंबरचा हप्ता पडला तो डिसेंबरचा हप्ता 1500 रुपयाप्रमाणेच पडला. तर जाणून घ्या की 2100 रुपये कधी भेटणार. तर 2100 रुपये मार्च जे अधिवेशन आहे त्यामध्ये तरतूद करण्यात येणार आहे 2100 रुपयाची. ते जे 500 रुपये, जे 600 रुपयाची दरवाढ होणार आहे ते अधिवेशनामध्ये होणार आहे. म्हणजे मार्चच्या जे मार्च महिना येईल त्या मार्चमध्ये 2100 रुपयाचे हप्ता पडण्याची शक्यता आहे असं वर्तवली जात आहे. शेतकरी बांधव, माता भगिनींनो, तुम्हाला आता डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंतचे जे 3 हप्ते आहेत ते तुम्हाला 1500 रुपयाने पडणार आहेत, हे अशी एक बातमी समोर येते. पण महत्त्वाचं म्हणजे जी काळजी लागली होती ते 6व्या हप्त्याची की पडल का नाही, पडल का नाही, कारण निवडणुकी अगोदर सगळ्यांनी आश्वासनं दिली होती की लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आम्ही 2100 रुपये करू, पण लाडक्या बहिणीला विश्वास बसत नव्हता की ते 2100 रुपये देतील का नाही. पण आज सकाळी 1500 रुपयाचा मेसेज तुम्हाला आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना सध्या आता त्यांचा जो PM किसान योजनेचा हप्ता पडणार आहे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता होता, जे पैसे होते ते आचारसंहितेमुळे थांबलेले होते आणि जे महिला नोव्हेंबरच्या अगोदरचे जे पैसे बाकी होते त्या महिलांना सुद्धा 7500 रुपये पडलेले आहेत. आणि ज्या उर्वरित महिला जे 6व्या हप्त्याच्या बाकी होत्या, म्हणजे सगळ्याच महिला बाकी होत्या, त्यांना सुद्धा आजपासून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुमच्या बँक खात्यामध्ये आता पैसे पडायला सुरुवात होणार आहे. पण माता भगिनींनो, तुम्हाला एक काळजी घ्यायची, तुम्हाला काही गोष्टी करायच्या ते मी सांगतो. तर माता भगिनींनो, तुमचं जे DBT आहे, आदिती तटकरे यांनी पण असं सांगितलं की ज्या महिलांचे आधार लिंक नसेल त्यांनी आधार लिंक करून घ्या, DBTची प्रोसेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तांत्रिक अडचणीमुळे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडण्यास अडचण होईल. तर माता भगिनींनो, मी पण तुम्हाला पहिल्यापासून एकच सांगत आलेलो आहे की तुमचे लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडल्या न पड तर मी तुम्हाला सांगत आलो की लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्ही जेव्हा शेजारच्याला पैसे पडतील तेव्हा तुम्ही बँकेत पळता की मला पैसे आले नाहीत, माझं काहीतरी बँकेचं बाकी असेल. तर माता भगिनींनो, तुम्हाला मी पहिल्यापासून एकच प्रश्न सांगतोय, तुम्ही शेजारच्या मॅसेजची वाट बघू नका, पैशाच्या मॅसेजची वाट बघू नका. तर तुम्हाला वाटत असेल की आपली KYC बाकी आहे तर तुम्ही थेट बँकेत जाऊन तुमची KYC करून घ्या, पैसे येण्याची वाट बघू नका. कारण जर त्रुटीमध्ये जर तुमचे पैसे अडकले तर तुम्हाला पहिल्यासारखं थांबावं लागेल, म्हणजे तुम्हाला 1 ते 1.5 महिना वाट पाहावी लागेल या त्रुटीमुळे. तर माता भगिनींनो, पैसे येण्याच्या अगोदर म्हणजे आता पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना मेसेज आलेले आहेत, काही महिलांना मेसेज आले नाहीत. पण ज्या महिलांना मेसेज आले नाहीत त्यांनी लाडक्या बहिणींनी बँकेत जाऊन तुमची KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे आधारला DBT जी लिंक आहे, तुमचं जे बँक लिंक आहे ते अडचणीत येऊ नये. त्यामुळे तुम्ही KYC करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे पडण्यास कुठलीही अडचण येणार नाही. आणि शासनाने तिकडे बटन दाबल्याबरोबर, जसे अजित पवार म्हणतात की इकडं बटन दाबलं तर तुम्ही घरी जायच्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर माता भगिनींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला 6 हप्ता पडला का नाही ते पण कमेंट करून सांगा आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते पडले ते पण कमेंट करून सांगा. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.